माझ्या खात्यातला सगळा कोटा गोपीचंद पडळकर यांच्यासाठी द्यायची माझी तयारी, मंत्री जयकुमार गोरे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त विटामध्ये भाजपकडून कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला मंत्री जयकुमार गोरे, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर यांची उपस्थिती होती. गोपीचंद पडळकर आणि मी जीवाभावाचे मित्र आहोत आणि माझ्या खात्यामध्ये गोपीचंद पडळकर यांच्यासाठी बजेटचा विषय नाही. devendrafadnavis माझ्या खात्याला जो बजेटचा कोटा देतील तो सगळा कोटा गोपीचंद पडळकर यांच्यासाठी द्यायची माझी तयारी आहे, असं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकर हा सर्वसामान्य व्यक्तीसाठी काम करणारा, व्यथा मांडणारा आणि प्रश्न तडीस नेणारा हा बहुजनांचा नेता आहे. एखाद्या प्रश्नासाठी गोपीचंद पडळकर यांच्यावर मुद्द्याने आणि वेळ आली तर गुद्द्याने देखील लढायची तयारी असते. त्यामुळे असे नेतृत्व आपण वाढवले पाहिजे, असे मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे. पृथ्वीच्या अंतापर्यंत आमच्या मानखटाव भागात पाणी येणार नाही असे बारामतीची मंडळी सांगत होती. त्यामुळे आमच्या भागातील माणसं देखील पाणी मागत नव्हते, पण devendrafadnavis यांच्यामुळे आमच्या भागात पाणी आलंय. आज आमच्या तालुक्यात 5 कारखाने उभे आहेत. त्यामुळे ज्या भागात पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी न येणाऱ्या भागात या निवडणुकीत मी उभा राहिलो, दुष्काळ मुक्तीसाठी उभा राहिलो आहे, असंही जनतेला सांगितलंय.
धन्यवाद देईन की यांनी या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज सकाळपासून लोकांच्या सेवेमध्ये होता आणि लोकांच्यासाठी रक्तदानाचं पवित्र काम करत होता. आणि आज गोपीशेठ मनापासून सांगेन की आता रक्तदानाचा एका नेत्याचा किंवा एका विशिष्ट कार्यक्रमासाठी एका दिवसामध्ये झालेलं हे रक्तदान हे ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये याची नोंद होईल. अशा पद्धतीचं कार्य आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालं. आणि किमान 2 लाख, माझी माहिती अजून अपुरी असू शकते, पण किमान 2 लाख लोकांनी रक्तदान केलं आणि आता ते रक्त लोकांचं जीव वाचवण्यासाठी उपयोगाला येईल ही भूमिका मांडणारा आमचा नेता. त्यासोबत आमच्या शेतकरी जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि पहिली मुलाखत आपण ऐकली असेल, पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की माझ्या शेतकऱ्यांना दुष्काळी भागातल्या शेतकरी बांधवांच्या बांधावर पाणी देणं याला माझं प्रथम प्राधान्य आहे. ही भूमिका घेणारा शेतकऱ्यांचा नेता, तळमळाची साधना निर्माण करणारा, सामान्य माणसाला न्याय देणारा, या राज्याचा विकास झाला पाहिजे म्हणून भूमिका मांडणारा मेट्रो मॅन म्हणून पण त्याच माणसाकडे बघितलं जातं. सामान्य माणसाला न्याय देत असताना आज अंगणवाडी सेविकापासून कुणी न्याय दिला अंगणवाडी सेविकाला? आमच्या देवाभाऊने दिला. कुणी न्याय दिला पोलीस पाटलाला? आमच्या देवाभाऊने दिला. कुणी न्याय दिला कोतवालाला? आमच्या देवाभाऊने दिला. कुणी न्याय दिला सरपंचाला? आमच्या देवाभाऊने दिला. जे जे काय कुणी न्याय दिला आमच्या लाडक्या बहिणीला? देवाभाऊने दिला. कुणी आमच्या युवकांच्यासाठी काम करताय? आमचे देवाभाऊ करताय. आणि हे सगळं करणारा या महाराष्ट्राचे अनेक जाणते राजे होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जाणता राजा न मानणारे जाणते राजे आपल्याकडे होऊन गेले. पण खऱ्या अर्थानं या माणूस आपल्या सगळ्यांच्यासाठी लढणारा, झगडणारा, झटणारा, विरोधी पक्षात असला तरी लोकांची जनभावना मांडणारा हा नेता आज त्या नेत्याचा वाढदिवस आहे. मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि देवानं परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि हा महाराष्ट्राच्या देशाच्या प्रगतीमध्ये ईश्वरानं त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची प्रार्थना या निमित्तानं करतो. आज आपण सगळेजण या खानापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा येताना मलाही शंका होती, आता खानापूर तालुक्यात भारतीय जनता पक्षाचा मेळावा म्हणजे काय असणार आहे, पण आज प्रचंड मोठा मेळावा आपण या ठिकाणी घेतला. सेठ तुम्हाला धन्यवाद बाबा सेठ, तर तुमचं कौतुक केलं पाहिजे. ही संघटना आता तुम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे अजून 4-4.5 वर्षात मजबूतीने ही संघटना उभी राहील आणि नक्की या भागामध्ये परिवर्तन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसेल, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. आणि हे सगळं करत असताना पडळकर साहेब आपल्याकडे आज दिसत आहेत, कॅमेरे सगळे लावून असतात, कधी काय येतंय, कधी कुठं बॉम्ब पडतोय, काय घडतंय, काय बोलतंय. पण आज मी मनापासून सांगेन, सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा, सामान्य माणसाचं दुःख मांडणारा, गोरगरिबांच्या व्यथा मांडणारा, बहुजनांच्या व्यथा मांडणारा, आणि तो फक्त व्यथा मांडणारा नाही, व्यथा मांडणारे अनेक लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचं नाव घेणारी अनेक लोक आहेत. पण खऱ्या अर्थानं त्या लोकांना न्याय देण्यासाठी मांडलेला प्रश्न शेवटपर्यंत घेऊन जाऊन त्याला तडीस नेणारा नेता कोण असेल तो आमचा गोपीचंद पडळकर आहे. आजपर्यंत मला सांगा, गोपी शेठने एखादा विषय हातामध्ये घेतला आणि तो अर्धवट सोडला असा विषय मला सांगा.
एकदा हातात घेतलं की त्या प्रश्नाची तड लावायची, त्याला पुढे घेऊन जायचं आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढाई करायची. पण जशी लढाई करायला लागेल तशी लढायची तयारी असते. कधी मुद्द्याची कधी मुद्द्याची, जी वाटेल ती लढाई करायची ताकद त्याच्यामध्ये आहे. असा नेता या भागाला लाभलाय. माझी विनंती आपल्याला आहे, आपण असं नेतृत्व वाढवलं पाहिजे, फुलवलं पाहिजे आणि अशा नेतृत्वाच्या पाठीशी ताकदीने उभं राहिलं पाहिजे. ही बहुजनांचे नेतृत्व सहजासहजी उभी राहत नाही, कुणी राहू देत नाही. तेव्हा उभा राहिलेल्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ताकदीने उभं राहिलं पाहिजे. कोण बघताय आपण इथं सदाभाऊ इथं आहे. सदाभाऊचं राजकारण आपण बघितलं, संघटनेत उभा राहिलेला माणूस एका बाकड्यावर कोकड्यावर झोपणारा, गोरडीवर झोपणारा नाही, शेतकऱ्यांच्यासाठी वाड्या वस्तीनं फिरणारा, शेतकऱ्याच्या बांधावर लढणारा नेता आज आपण सगळेजण बघतोय. अनेक प्रश्न त्या माणसाने शेतकऱ्यांचे मार्गी लावले. देवाभाऊ कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले. असं आमची कर्तृत्व आणि नेतृत्वाची फळी या ठिकाणी आपण बघताय. सम्राट महाराजांच्या रूपाने या जिल्ह्याचं नवं नेतृत्व उभं राहताना आपण बघताय, जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताय. असे हिरे शोधून शोधून देवाभाऊ काढतात आणि त्या हिराला पैलू पाडण्याचं काम या निमित्तानं देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली होत.
Bureau report, SBN Marathi.